रामचंद्र आमच्या देशाचा उच्चांक आहेत, आदर्श आहेत. ते रामायण, ते महाभारत, या रामायण आणि महाभारताची गरजही आपल्या देशाला नाही आहे असं म्हणणाऱ्या व्यक्तीने 5 उंदीर खाल्ले काय आणि 50 उंदीर खाल्ले काय, त्याचा सुपडा साफ होणार नाही. ही जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आपल्यातल्या बऱ्याच लोकांना नाश्ता करायची सवय असते, म्हणजे माझ्यासारखे काही अपवाद वगळता. आज तर एकादशी आहे, पण एक भुक्त असण्यापूर्वी मी सुद्धा जेव्हा नाश्ता करायचो फार आवडीनं करायचो. मी म्हणजे बऱ्याचदा मी स्वतः बनवायचो. तर विविध पदार्थ आपण त्यामध्ये खात असतो नाश्त्यामध्ये. पण पहिल्यांदा मला समजलं की बारामती राज्याचे पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल, सर्वच काही, सर्वे सर्व आदरणीय शरदचंद्र पवार साहेब हे नाश्त्यात उंदरं खातात, तेही मोजून 5. अशी माहिती आज एकादशीच्या दिवशी आम्हाला मिळाली. असं विषय असा आहे की एकादशीच्या दिवशी अशा विषयावर भाष्य करावं लागते, पण असो, लोकजागृतीसाठी करावं लागतं असं मी म्हणत नाही. असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदपवार गटाचे उत्तमराव जानकर म्हणतात, माळशिरसचे आमदार. त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा पवार साहेब रोज नाश्त्यामध्ये 5 उंदरं खातात. तुम्ही बघा, मी काही दिवसांपूर्वी, आता 4-5 दिवसांपूर्वी एक व्हिडिओ केला होता मारकडवाडीच्या विषयावर. त्यामध्ये मी या उत्तमराव जानकर यांच्याबद्दल बोललो होतो की चेहऱ्याहून दारुडा दिसणारा हा माणूस स्वतः आमच्या गणपतीने दारू पिली अशा पद्धतीची वल्गना करतो आणि मला त्या लोकांचं आश्चर्य वाटतं जी लोक अशा व्यक्तीला निवडून देतात. त्याच्यातही मी बोललो होतो की आपण फार काहीतरी विनोदवीर आहोत, काहीतरी मोठी शाब्दिक कोटी आपण करतोय अशा पद्धतीचं आव्हान चुका प्रत्येकाच्या नव्हतं बघा बोलताना. आता इथं काही लोक शहाणपणा करत येतील आणि ते फक्त तुलना आहे, उपमा आहे वगैरे म्हणतील. ते उपमा शिरा जे काय आहे त्याच्यावरच मी बोलतोय. काय असतं ना, बोलताना उपमा, अलंकाराचा वापर करणे, अलंकारिक बोलणे, उपाध्याय देणे किंवा चुका करणे बोलताना, फंबल पडतो एखाद्या वेळेस, एखाद्या वेळेस स्टॅमरिंग होते, ह्या मानवी चुका आहेत, हे ह्युमन एरर आहे, हे होऊ शकतं, हे खूप सामान्य बाब आहे. पण उत्तमराव जानकरांच्या बाबतीमध्ये मात्र ही सामान्य बाब नाही, कारण की हा व्यक्ती आपण काहीतरी खूप काहीतरी विशेष बोलतोय या आविर्भावामध्ये तो ह्या ज्या शाब्दिक कोट्या करतोय ना, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्या देवी देवताची विटंबना होत असेल, धर्माची विटंबना होत असेल, किंवा आपण ज्या व्यक्तीला पितृतुल्य मानतो किंवा पितृच मानतो, पिता मानतो, असे व्यक्ती आपल्या पक्षाचे सर्वश्रेष्ठ नेते दुसऱ्याचा अपमान करण्याच्या नादात आपण त्यांचाच अपमान करून बसतो, ही गोष्ट जाणीवपूर्वक आहे.
त्याला ओव्हर कॉन्फिडन्स असं म्हणतात. आपण काहीतरी खूप काही कॉन्फिडन्स मध्ये कुठल्या तरी माजात बोलतोय, तर ही चूक नाहीये, हा माज आहे, हा ओव्हर कॉन्फिडन्स आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. मान्य आहे की ही शाब्दिक कोटी आहे आणि त्यांनी गोपिचंदपडळकर जेव्हा मारकडवाडीला भेट देतात तेव्हा गोपीचंद पडळकरांना उद्देशून त्यांनी उंदीर हा शब्द वापरला, अशा शब्दाची शब्द योजना केली आणि अशा पद्धतीची पाच उंदरं म्हणजे असे पाच नेते आमचे पवारसाहेब नाश्त्यात खातात अशा पद्धतीची वल्गना त्यांनी केली. हे मान्य आहे, हे न समजायला आम्ही काही दूध खुळे नाहीये. पण हे बोलत असताना आता याची आपण दुसरी बाजू बघू, एक गंभीर बाजू आपण त्याची बघू की तुमच्या मते पवारसाहेब जर का एवढे मोठे नेते आहेत की ते गोपीचंद पडळकरांसारख्या पाच नेत्यांना ते नाश्त्यात खाऊ शकतात, तर या एका प्रश्नाचं उत्तर मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. तर मग मारकडवाडीमध्ये चाललेले हे जे माकड चाळे आहे, ज्याला तुम्ही आंदोलन म्हणतात, त्याची आवश्यकता तुम्हाला का पडली? आज ज्या पवार साहेबांना आम्ही एक मराठी माणूस या देशाचा पंतप्रधान होणार ही अपेक्षा बाळगून आम्ही उराशी होतो, ते तुमच्या बारामतीचे जिल्हे होऊन का बसलेले आहेत? हा मोठा प्रश्न आहे. त्या व्यक्तीने आज आपल्या देशाचं नेतृत्व करायला पाहिजे होतं, त्या व्यक्तीला राज्यातही सत्ता आणता आली नाही. जर का ते पाच उंदरं नाश्त्यामध्ये खातात तर या प्रश्नाचं तुमच्याकडे काय उत्तर आहे? काही वेळासाठी आपण मान्य करू की ईव्हीएम हे मॅनेज झालेली आहे. ईव्हीएम जर का मॅनेज झालेलं आहे, ईव्हीएम हॅक झालेला आहे, जर का निवडणूक आयोग मॅनेज झालेला आहे, सुप्रीम कोर्ट मॅनेज झालेला आहे, तर हे मॅनेज करण्याची क्षमता तुमच्या नेत्यामध्ये का नाही? जर का हे मॅनेज होऊ शकतं, मग मॅनेज करणारा मोठा ना, मग ज्याने मॅनेज केलं तो व्यक्ती मोठा, म्हणजे पवार साहेबापेक्षा मोदी मोठे. जर तुम्ही असं म्हणाल की नाही आम्ही मॅनेज करणार नाही कारण की आम्ही प्रामाणिक आहोत, आमचा जमीर, आमचं कॉन्शियन्स, आमची प्रामाणिकता त्याच्या आडवी येते, तर ह्या प्रामाणिकतेच्या गप्पा तर आमच्या पुढे करूच नका. पाठीत खंजीर खुपसण्याची परंपरा या देशामध्ये सुरू करणाऱ्या व्यक्तीने प्रामाणिकतेच्या आणि याच्या निष्ठेच्या गोष्टी तर करूच नाही. पण आपण जर का मान्य केलं की ठीक आहे पवारसाहेब तितके प्रामाणिक आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पवार, शरदपवार गट, उद्धव ठाकरे गट या गटाला ईव्हीएम मॅनेज करायचं नव्हतं, निवडणूक आयोग मॅनेज करायचं नव्हतं, सुप्रीम कोर्ट मॅनेज करायचं नव्हतं, सगळे कर्मचारी मॅनेज करायचे नव्हते, यांना स्वबळावर निवडणूक लढवायची होती. तर पाच उंदीर नाश्त्यात खाणारे तुमचे पवारसाहेब आतापर्यंत ईव्हीएमचा घोटाळा उघडकीस का आणू शकले नाहीत? की नेमक्या कुठल्या मशीन हॅक झाल्या, नेमक्या कुठल्या पद्धतीनं कशा पद्धतीने त्या हॅक करण्यात आल्या, कशा पद्धतीने निवडणूक आयोग विकलेला आहे, कशा पद्धतीने सुप्रीम कोर्ट विकलेला आहे, हे करण्यासाठी त्यांना मारकडवाडीचे माकड चाळे आणि कोलांट उड्या मारण्याची गरज का पडती आहे? हाही प्रश्न आपण सामान्य जनतेने विचारणं गरजेचं आहे की जर का तुमचे नेते खरोखर एवढे मोठे आहेत तर मग त्या नेत्याला आतापर्यंत निवडणूक आयोगाने दिलेलं हे जे 2017 पासूनचं जे चॅलेंज आहे ते का ऍक्सेप्ट करता आलं नाही की आम्ही ईव्हीएम हॅक करून दाखवतो?
तर या पद्धतीच्या वल्गना, या पद्धतीच्या शाब्दिक कोट्या करताना आपण एक विचार केला पाहिजे, आपण मान्य केलं पाहिजे की एकतर आमचे नेते खूप मोठे आहेत आणि ते सर्व काही मॅनेज करू शकतात आणि मोठ्या मनाने आम्ही हा पराभव मान्य करतो, कारण की त्यांनी मॅनेज करू शकत असूनही, ते सर्व काही करू शकत असूनही ते ईव्हीएम घोटाळा उघडकीस आणू शकले नाही. याचा अर्थ ईव्हीएम घोटाळा झालाच नाही, कारण की नेते तर तुमचे मोठे आहेत आणि मोठे नेते आतापर्यंत ईव्हीएम घोटाळा उघडकीस आणू शकले असते. दुसरी गोष्ट, मोठ्या मनाने एक पराभव मान्य करावा लागेल, किंवा दुसरी गोष्ट तुम्हाला करावी लागेल की आमचा नेता मोठा नाही हे मान्य करावं लागेल. कारण की जर का ईव्हीएम घोटाळा झालेला आहे तर मग आमच्या नेत्यामध्ये ती क्षमता नाही की ईव्हीएम घोटाळा बाहेर आणू शकतो किंवा ईव्हीएम मशीन मॅनेज करू शकतो, स्वतः हॅक करू शकतो. मग ते 5 उंदीर खातात काय आणि 50 उंदीर खातात काय हा प्रश्न शिल्लक उरत नाही. मग ह्या फक्त आपण केलेल्या तोंडाच्या वाफा आहेत, आपण घालवलेल्या तोंडाच्या वाफा आहेत, आपण केलेले हा फक्त मोठेपणा आहे, आपण फक्त केलेल्या ह्या वल्गना आहेत, एवढंच याच्यावरून सिद्ध होतं. आज श्रीमद भगवद्गीता जयंती आहे. या श्रीमद भगवद्गीता जयंतीच्या निमित्ताने मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. आजचा योग फार छान आहे, मोक्षदा एकादशी आहे, श्रीमद भगवद्गीता जयंती आहे आणि अशा या योगामध्ये मला उंदरं खाणाऱ्या माणसावर जर का भाष्य करावं लागत असेल तर हे दुर्दैव आहे. पण लोकजागृती करता आणि भगवद्गीतेच्याच कर्मसिद्धांतानुसार हे कर्म करावं लागते. लोकजागृतीचं मूर्ती ही जन देखविना डोळा, याच्यासाठी केवळ क्षात्र धर्म म्हणून हे जागृतीचं काम मला करावं लागतंय. पण ही जी भगवद्गीता आहे, या भगवद्गीतेच्या ज्या तत्वज्ञानावर आपला संपूर्ण देश, आपला संपूर्ण हे आपला सगळा डोलारा संस्कृतीचा जो उभा आहे, त्या भगवद्गीता ज्या भीष्म पर्वाचा भाग आहे आणि ते भीष्म पर्व ज्या महाभारताचा भाग आहे, जे प्रभू श्रीरामचंद्र त्यांची मर्यादा आमच्या जनमानसामध्ये त्यांची मर्यादा भिनलेली आहे, जे प्रभू रामचंद्र आमच्या देशाचा उच्चांक आहेत, आदर्श आहेत, ते रामायण, ते महाभारत, या रामायण आणि महाभारताची गरजही आपल्या देशाला नाही आहे असं म्हणणाऱ्या व्यक्तीने 5 उंदीर खाल्ले काय आणि 50 उंदीर खाल्ले काय, त्याचा सुपडा साफ होणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. प्रत्यक्ष याची देही याची डोळा जर का मी या डोळ्यांनी जर का बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंवरचे अत्याचार बघतोय, तिथे दिवस रात्र आमच्या आया बहिणींचे जे हाल अपेष्टा आम्ही बघतोय ते बघूनही इथे ज्या पद्धतीने मुस्लिमलांगूलचालन आणि मालेगावमध्ये जाऊन सुद्धा हिंदीमध्ये भाष्य करणारा व्यक्ती आम्ही जर का बघतोय, आमच्या हिंदू देवी देवतांच्या धर्माच्या देवी देवतांना आम्हीही त्या देवी देवतांचे बाप आहे असं कुठल्या तरी पाथरवाट कवितेचा आधार घेऊन जर का तुमचा नेता म्हणत असेल तर तुम्हीही विचार केला पाहिजे की खरोखर त्या नेत्याचा सुपडा या महाराष्ट्रामध्ये साफ होणार आहे की राहणार आहे. जनता जागरूक आहे, जनतेमध्ये तितका विवेक आहे, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे.
पश्चिम बंगालमध्ये एका डॉक्टर तरुणीचा बलात्कार होतो, त्या बलात्काराची घटना आज हवेत विरून गेलेली आहे. काय न्याय मिळाला, काय पुढे प्रक्रिया झाली, कुठलेही न्यूज चॅनल, कुठलंही वार्तांकन त्याच्याबद्दल आपण बघायला आज आपल्याला मिळत नाही. त्या पश्चिम बंगालमधल्या ममता दिदीला संवेदनशील म्हणवणाऱ्या आमच्या सुप्रियाताई सुळे सारख्या नेत्या आणि त्या नेत्या आणि तुमच्या पक्षाचे इतर नेते मिळून जेव्हा महाराष्ट्रात एका बलात्काराचा एन्काउंटर केला जातं बदलापूरमध्ये, तेव्हा त्याच्या विरोधात उभे राहतात आणि त्या विरोधात उभ्या राहणारा आणि सनातनचा दुस्वास करणारा, सनातनचा तिरस्कार करणारा, सनातन हा जो शब्द आहे जो आमच्या रक्तामध्ये रुळलेला आहे, हा आमचा हिंदू धर्म, हा SanatanDharma आहे, हा धर्म धारे इति इति धर्म हा आमचा धर्म आहे आणि हा सनातन आहे. तर या सनातनचा बिंबीच्या देठापासून तिरस्कार करणारा नव्हे, छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी या सनातन धर्माची रक्षा केली त्या छत्रपती शिवाजी महाराजांचाही तिरस्कार करणारा तुमचा जितेंद्र आव्हाड सारखा नेता, जो अफजल खानाला स्वतःच्या बापासारखा मोठा दाखवतोय, औरंगजेब आणि अफजल खान होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व आहे असं म्हणणारा तुमचा नेता आणि त्यावर भाष्य न करणारे तुमचे सतरंजी उचले तथा कथित शिवभक्त, जे स्वतःला शिवभक्त म्हणून मिरवतात पण जितेंद्र आव्हाडच्या विरोधात शब्दही भाष्य करत नाही, तो तुमचा जितेंद्र आव्हाड सारखा नेता सुद्धा बदलापूरच्या एन्काउंटरच्या विरोधात भाष्य करतो की कांबळे होता असता तरच मारला जातो आणि इतर दुसरा कोणी असला, जर का आपटे असला, जोशी कुलकर्णी असला, म्हणजे तिथेही जात शोधणारा ब्राह्मणवादाचा सुरुंग, ब्राह्मण द्वेषाचा सुरुंग तुम्ही या महाराष्ट्राला दिला. या महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण सुरू केलं, धर्माच्या नावाने लोकांनी एकत्र येऊ नये याची संपूर्ण यंत्रणा, याची संपूर्ण योजना तुम्ही आखली आणि तुम्ही म्हणताय की तुम्ही नाश्त्यामध्ये 5 उंदरं खाताय आणि 50 उंदरं खाताय. एकादशीला मटण गोड लागणारा आणि चतुर्थीला जाऊन जाणीवपूर्वक मटण खाणारा तुमचा हा जो वर्ग आहे, जो वशाटोत्सव साजरा करतोय आणि समाजाला सांगतोय की तुमचे प्रभू रामचंद्र सुद्धा मांसाहारी होते, अशा पद्धतीची मांडणी असणारे तुमचे नेते, अशा पद्धतीची भाषा असणारे तुमचे नेते आणि तुमच्या पक्षामध्ये असताना सरस्वतीचं आडनाव विचारणारे, शारदा देवीचं आडनाव विचारणारे जी तुमची जी मानसिकता आहे ती मानसिकता स्वामी समर्थांना ज्या पद्धतीने उघडा नागडा म्हणून तुम्ही हिनवलंय त्याचा फटका तुम्हाला बसलाय आणि ही गोष्ट तुम्हाला मान्य करावी लागेल. ईव्हीएमच्या नावाने खापरं फोडून आणि ईव्हीएमच्या डोक्यावर तुम्ही खडे फोडून आणि ईव्हीएमच्या नावाने ढोल वाजून तुम्हाला काही एक गोष्ट तुम्हाला साध्य करता येणार नाही, कुठलीही गोष्ट तुम्हाला सिद्ध करता येणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. ह्या आपल्या पक्षाची मानसिकता आहे. ही हिंदू द्वेष, हा सनातन द्वेष, हा जो धर्मद्वेष, ही जी आपल्या पक्षाची कायमस्वरूपी मानसिकता झालेली आहे त्या मानसिकतेचा तुमचा नेता नाश्त्यामध्ये गोपीचंद पडळकरांसारखे नेते खातो ही वल्गना तुम्ही करता कामा नये. आणि जर का असेल तर तसं सिद्ध करून दाखवा, तुमची सत्ता महाराष्ट्रामध्ये आणून दाखवा, किंबहुना तुमच्या नेत्याला पंतप्रधानाच्या पदावर तुम्ही बसून दाखवा. नाही तर हा ईव्हीएम घोटाळा तरी निदान सामान्य लोकांच्या लक्षात आणून द्या. त्याच्यासाठी तुम्हाला काही ठप्प करण्याची, बंद करण्याची गरज नाहीये, आवश्यकता नाहीये. एवढी मोठी तुमची यंत्रणा आहे, तुम्ही सुद्धा ईव्हीएम हॅक करून दाखवा. 2017 पासूनच ते आव्हान जसं तसं आहे.
सांगायचं तात्पर्य असं आहे की या देशामध्ये देवी देवता, धर्म आणि इथला जो अस्तित्व आहे त्या अस्तित्वावर शिंतोडे उडवून तुम्ही 5 उंदीर आणि 50 उंदीर खाऊन आणि तुमचा नेता मोठा सांगून काही एक होणार नाही. वस्तुस्थिती तुम्ही ओळखली पाहिजे आणि वस्तुस्थिती ही जनतेनं ओळखलेली आहे, जनतेचा विवेक शाबूत आहे. या तुमच्या हे जे न्यूसन्स आहे, हे जे तुमचं उपद्रव मूल्य आहे, जे उपद्रव मूल्याच्या आधारे तुम्ही देवी देवतांपासून तर इथल्या साधू संतांच्या विटंबना करत फिरता, त्या उपद्रव मूल्याचा उत्तर या इथल्या जनतेने मताच्या आधारे दिलेला आहे, मतपेटीच्या आधारे दिलेला आहे, लोकशाही मार्गाने दिलेला आहे आणि तो मार्ग आणि तो निर्णय तुम्हाला स्वीकारावाच लागेल. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.